Tune Pocket dot com.
नमस्कार, मी Namdev Kamble, J M A news bulletin मध्ये आपलं स्वागत आहे. आपण पाहत आहात जे एम ए न्यूज. बातमीपत्रात सर्वप्रथम आपण पाहणार आहोत हेडलाइन्स.
सत्कार समारंभात बोलताना आपण एकत्र झालो तर कोल्हापूर रूपी शत्रू संपेल, सुनील वाघमारे, सांगोला. अजितदादांनी डावललं पण राष्ट्रवादीच्या आमदारांमध्ये छगन भुजबळांविषयी सॉफ्ट कॉर्नर. मंत्रिपदावरून सरकारमध्ये भांडाभांडी सुरू असताना मविआत चाल खेळणार, विरोधी पक्षनेतेपदासाठी अध्यक्षांकडे नाव देणार. सुषमा अंधारे चिमुरड्या लेकीसोबत नाग असताना नागपूर विमानतळावर त्या व्यक्तीने गाठलं आणि दिली जीवे मारण्याची धमकी. राज्यात भयंकर थंडी, महाबळेश्वरपेक्षा पुण्यात कमी तापमान, प्रचंड धुक्यामुळे सोलापुरात विमानसेवा उच्चाटनी पुढे ढकललं.
जोरदार घोषणा द्यायच्या. जय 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 भीम, जय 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 भीम. अरे मोदी तेरी तानाशाही, Amit Shah तेरी तानाशाही, Amit Shah मुर्दाबाद, बीजेपी सरकार मुर्दाबाद, Amit Shah मुर्दाबाद, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा, छत्रपती शिवाजी महाराजांचा, महात्मा ज्योतिबा फुलांचा. आता या ठिकाणी आमचे मित्र नानू कत्तर या ठिकाणी उपस्थित आहे. दोन मिनिटात दोन शब्दात आपले मनोगत व्यक्त करतील, दोन शब्दामध्ये निषेध करतील अशी मी त्यांना विनंती करतो.
जय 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 भीम, जय भीम, जय भीम, जय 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 भीम, जय भीम, जय भीम. Amit Shah तेरी तानाशाही नहीं चलेगी, नहीं चलेगी. Amit Shah मुर्दाबाद, मुर्दाबाद, मुर्दाबाद. Amit Shah मुर्दाबाद, मुर्दाबाद, मुर्दाबाद. जय भीम.
धन्यवाद. संग्रामभाई या ठिकाणी आलेले आहेत आणि दोन शब्दात ते देखील आपले मनोगत व्यक्त करतील. Amit Shah यांच्याबद्दल दोन शब्द बोलतील, कारण ते देखील चळवळीचे कार्यकर्ते आहेत, असे मी त्यांना विनंती करतो.
डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा, महात्मा ज्योतिराव फुलेंचा.
धन्यवाद. यानंतर आमचे सल्लागार नागसेन वाकोडे हे आपले मनोगत व्यक्त करतील आणि Amit Shah बद्दलचा जो उद्रेक आहे मनातला तो आपल्या शब्दातून मांडतील अशी त्यांना विनंती करतो.
सर्वांना जय भीम. महात्मा फुले आंबेडकर विचार मंचाच्या मार्फत हा जो काही कार्यक्रम घेतला आहे, मी यांचं सगळ्यांचं धन्यवाद करतो, जे कोणी पदाधिकारी आहेत त्यांचं. आणि हा कार्यक्रम फक्त आपल्या इथे नाही चालू, जर तुम्ही यूट्यूब, टी व्ही माध्यम जर बघत असाल तर अख्ख्या देशामध्ये हा कार्यक्रम चालू आहे Amit Shah चा निषेध करण्याचा. आणि Amit Shah आमच्या देशाचे गृहमंत्री आहेत. गृहमंत्री असताना या माणसांनी यांच्या मनातला एस सी, एस टी आणि ओबीसी या समाजाबद्दल असणारा उद्रेक, या समाजाबद्दल त्यांच्या मनात असणारी चीड ही यांनी रस्त्यावर नाही, संविधान सभेत, लोकसभेमध्ये त्यांनी बाबासाहेबांबद्दल काही शब्द बोलले, हे तुम्ही सगळ्यांनी बघितलं असेल. याचा आम्ही जाहीररित्या इथे निषेध करत आहोत. Amit Shah मुर्दाबाद, Amit Shah मुर्दाबाद, बीजेपी की दादागिरी नहीं चलेगी, बीजेपी की दादागिरी. Amit Shah चं करायचं काय, Amit Shah चं करायचं काय? तर सगळ्यांनी बघितलं असेल की अख्ख्या भारत देशामध्ये या माणसाच्या राजीनामाची आपण मागणी करत आहोत, पण हे इतके अडेल माणसं आहेत की अजून यांनी राजीनामा नाही दिले आणि हे सांगतायत की नाही, आम्ही असं बोललोच नाही, असं झालंच नाही. आणि ती क्लिप त्या लोकांनी, मी इथे जाहीररित्या सांगतो की ती क्लिप त्या लोकांनी व्हायरल पण होऊ देत नाही, दाखवत पण नाही. आता कामकाजातून, लोकसभेच्या कामकाजातून ती क्लिप साईडला ठेवली आहे या लोकांनी. तरी भावांनो, बहिणींनो, मित्रांनो, तुम्हाला एवढंच सांगायचं आहे की ही जे काही बीजेपीचं वागणं आहे, बीजेपीचा जो काय अजेंडा आहे, हा आर एस एसचा जो अजेंडा आहे, हा अजेंडा हे लोक छुप्या पद्धतीने राबवत आहेत. तुम्हाला माहिती असेल, आरक्षणाच्या विषयी यांच्या मनामध्ये अडी आहे. जेव्हा एखाद्या गव्हर्नमेंटचे काही जेव्हा जागा निघतात, आरक्षण फक्त दोन टक्के लोकांना असतं.
J M A न्यूजमध्ये सर्वांचे स्वागत करतो. आज मी भांडूप या ठिकाणी आहे. तर तुम्ही माझ्या मागे बघू शकता, असंख्य अशी जनता आहे जी खळबळून उठलेली आहे. कारण त्याचं कारण आहे की फुले आंबेडकर विचार मंच यांच्या वतीने Amit Shah जे गृहमंत्री आहे त्यांनी विश्वरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांचा जो अपमान केलेला आहे त्याच्या विरोधात त्यांनी हे आंदोलन केलेलं आहे आज. तर आपल्या इथे सर, तुमचं नाव सांगा मला.
माझं नाव नागसेन वाघमोडे.
तर
आणि हा कार्यक्रम जो आहे हा सगळ्या देशामध्ये सगळीकडे चालू आहे आणि जो काही आमच्या देशाच्या गृहमंत्र्यांनी आमच्या विश्वरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा जो काही टिंगलटवाळी प्रकार जे काही संवि- लोकसभेमध्ये जे काही त्यांचं वागणं होतं, बोलणं होतं, ते बरोबर नव्हतं, त्याच्यासाठी त्याचा निषेध चालू आहे, अख्ख्या देशामध्ये चालू आहे. इथे फुले आंबेडकर विचार मंच या माध्यमातून आम्ही हा निषेधचा कार्यक्रम ठेवला.
धन्यवाद सर, तुम्ही तुमची प्रतिक्रिया दिली. पुढे मी सरांना विचारेल, जे Amit Shah यांनी जे विधान केलेलं आहे त्या विरुद्ध काय ॲक्शन झाली पाहिजे?
अ, खरं तर Amit Shah जे आहेत त्यांनी ॲक्च्युली ते खरं तर या देशाचे या देशामध्ये ज्या संसदेमध्ये ते बसतात त्या संसदेने संसदेमध्ये बसण्याचा अधिकार जो आहे तो बाबासाहेबांमुळे त्यांना भेटला. आणि बाबासाहेबांच्याच अ, विरोधामध्ये किंवा बाबासाहेबांच्याच एक अ, एक अपमानजनक अ, शब्द ते या त्याच्या याच्या अनुषंगाने वापरतात. कुठेतरी त्यांचा त्यांच्या त्यांना जे अधिकार भेटलेले त्या अधिकारांचं कुठेतरी ते गैरवापर करतायत असं यातून दिसतंय. आणि देशामध्ये त्यांनी जी अरा अराजकता माजवलेली आहे त्याचंच ते फ- फ- फलश्रुत आहे की ते आज म्हणजे एक देशामधला असा एक तडीपार व्यक्ती जो आज संसदेमध्ये जाऊन बसलेला आहे आणि त्याचा आणि तो त्या ठिकाणी कशा पद्धतीने कामं करतो हे आपल्या आपण देशभर बघतोच आहे. भारतभरामध्येच नाही तर पूर्ण जगभरामधून ज्या ज्या ठिकाणी आंबेडकरी जनता आहे किंवा ज्या ज्या ठिकाणी बाबासाहेबांना मानणारे लोक जे आहेत हे जगभरामधून या या ह्या वक्तव्याचा निषेध करतायत. जसं की जर तुम्ही जर बघितलं जर आज आज आजच्या घडीला जर बघितलं तर या संसदेमध्ये या संसदेमध्ये ज्यांना अधिकार भेटतात बस बसण्याचे तर त्यांनी इथल्या जनतेसाठी कामं केली पाहिजे. तर ते कामं न होता हे कुठेतरी लोकांना भरकटवण्याचं काम करतायत आणि हे भरकटवून कुठेतरी इथल्या लोकांना म्हणजे इथल्याच लो इथल्या जनतेचा जो इथला बहुजन समाज आहे या बहुजन समाजाला कुठेतरी दिशाहीन करून आणि त्यांच्यावरती अं, दमदाटी करून लाठी उगारून यांना शांत करण्याचं काम करतायत. तरी आपण संवैधानिक मार्गाने या ठिकाणी या Amit शहाच्या विरोधामध्ये या ठिकाणी आपण आंदोलन करत आहोत. जगभरामध्ये देशभरामध्ये या ठिकाणी आंदोलन होत आहे. एवढं बोलून मी.
धन्यवाद साहेब. तर तुम्हाला काय वाटतं, Amit Shah यांनी राजीनामा द्यावा का त्यांच्या पदाचा?
निश्चितच राजीनामा दिलाच पाहिजे त्यांनी. जर त्यांनी जर राजीनामा दिला नाही, कारण की डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर म्हणजे फक्त दलित समाजाचे नाही तर देशाचे घटना लिहिणारे घटनाकार आहेत, तर त्यांच्या विरोधात असे शब्द बोलणं म्हणजे त्यांनी स्वतः राजीनामा दिलाच पाहिजे. आम्ही मागण्याच्या अगोदर त्यांनी तो राजीनामा द्यायला पाहिजे, कारण की हा जो समाज आहे आणि आजचं जे भारताची जे लोकशाही आहे ते संविधानाच्या हिशोबाने चालते आणि Amit शहाने विसरू नये की हा जो अधिकार आहे हा त्यांना संविधानमध्ये संसद भवनामध्ये जे आज ते बसलेले आहे हा अधिकार देखील त्यांना डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरच्या संविधानामुळेच मिळालेला आहे. आणि हे विसरून ते जे Amit Shah आहे हे जातीपातीचं राजकारण करत आहे. तुम्ही बघत असणार की पूर्ण महाराष्ट्रभर नव्हे तर जगभर हिंदू मुस्लिम यांच्याशिवाय यांच्याकडे सब्जेक्ट नाही आहे. तुम्ही आता बघितलं असेल की परभणीमध्ये आमचे बंधू सोमनाथ सूर्यवंशी यांची निर्घृण हत्या झालेली आहे आणि त्या ठिकाणी दलितावरतीच अत्याचार होऊन देखील त्या ठिकाणी कॉम्बिंग ऑपरेशन या ठिकाणी पोलिसांनी जे चालवलेलं आहे त्या ठिकाणी ते दलितांनाच पकडताना त्यांच्यावरती जो केसेस वगैरे त्यांनी दाखल केलेले आहेत. हा व्हिडिओ आपण सर्वांनी बघितलाच असेल, व्हिडिओवरती आपल्या पूर्ण युट्यूबवरती तो पूर्ण व्हायरल झालेलाच आहे. महात्मा ज्योतिबा फुलेंचा, Amit Shah मुर्दाबाद, Amit Shah मुर्दाबाद, Narendra Modi मुर्दाबाद, बीजेपी मुर्दाबाद, Amit Shah तेरी तानाशाही नहीं चलेगी, नहीं चलेगी। Amit Shah तेरी तानाशाही नहीं चलेगी, नहीं चलेगी। मोदी तेरी हुकुमशाही नहीं चलेगी, नहीं चलेगी। बीजेपी तेरी तानाशाही नहीं चलेगी, नहीं चलेगी। आवाज दो, आवाज दो, आवाज दो।
न्यूज रिपोर्टिंग प्रशांत गायकवाडसह कॅमेरामन प्रत्येक सोनवणे, जे एम न्यूज. जे विधान केलेलं आहे विश्वरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या विरुद्ध, त्याबद्दल काय बोलू इच्छिता तुम्ही?
खरं तर भारतातल्या इतक्या मोठ्या माणसाचा आणि जगातल्या सगळ्या मोठ्या माणसाचा अपमान खरं तर आंबेडकर चळवळ कदापि सहन करणार नाही आणि एवढ्या मोठ्या माणसाला हे शोभत पण नाही. बाबासाहेब आंबेडकरांबद्दल अशा प्रकारचं त्यांनी विधान करावं याबद्दल आम्ही आमच्या आंबेडकर चळवळीतर्फे आम्ही निषेध करतो त्याचा. आणि इथून पुढे जर अशा प्रकारचं कधी जर विधान केलं तर आंबेडकर चळवळ कधीही सहन करणार नाही याची शान दिली आहे.
आदमी चाहिए ऐसा ये कर रहा है तो गड़बड़ काम बहुत ए टू जेड गड़बड़ कर रहा है। ये लोग अपना धर्म मान रहा है, दूसरा कोई और धर्म मान रहा है। ये धर्म का अंदर में ये ये क्या बोलता है Amit Shah ऐसा गेम क्यों खेल रहा है? ये इसको ये गेम नहीं खेलना चाहिए। देखो बीजेपी सरकार है, मान गए, उसको चलाने का तरीका नहीं है। चलाने का
तो आपको क्या लगता है इसके ऊपर क्या एक्शन होनी चाहिए?
इसका एक्शन ये होना चाहिए, वो सरकार चेंज होना चाहिए।
अच्छा, सरकार बदलनी चाहिए.
हाँ, सरकार बदलना चाहिए। और उसके बाद देखो अभी धर्म धर्म में ही ऐसा लफड़ा कर रहा है, एक हिंदू मुस्लिम का लफड़ा चल रहा है, ऊपर से देखो ये हिंदू हिंदू ही लफड़ा चल रहा है। देखो कहीं पे भी देखो बीजेपी भी अभी बीजेपी का जो आदमी है, बीजेपी बीजेपी अपना ही अपना उसका गया, जो कांग्रेस के तरफ आदमी है उसके साथ में ऐसा अन्याय कर रहा है।
मैं एक रहने वाला बिहार का हूँ. मैं इधर मुंबई में अठारह उन्नीस साल हो गया, अब इधर ही रहता हूँ. मैं लोकल बन गया हूँ इधर और मुझे मराठी भी आता है बोलने के लिए, मगर ये सब गलत कर रहा है.
एका दलिता समाजासाठी काही केलेलं नाही, पूर्ण भारताच्या नागरिकासाठी सर्व काही केलेलं आहे. स्त्रियांना हक्क नव्हते म्हणून बाबासाहेबांनी हिंदू कोड बिल सादर केलं, पण त्यावेळेस काँग्रेसच्या राज्यामध्ये हिंदू कोड बिल सादर झालेलं नाही. पण ज्यावेळेस खऱ्या अर्थानं बाबासाहेबांचा बाबासाहेबाबद्दल आदर झाला, त्यावेळेस काँग्रेसनं बाबासाहेबाला उभं केलं. पण बाबासाहेब मुंबईमधून बी पडले.
बातम्या पाहण्यासाठी आमच्या चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा, बेल आयकॉन प्रेस करा आणि सर्वप्रथम नोटिफिकेशन पहा तुमच्या मोबाईलवर.